नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये, म्हणजेच आज 21 ऑगस्ट आजपासून तर 25 ऑगस्टच्या दरम्यान या 5 दिवसांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 5 दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला बघणार आहोत किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं, सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा मुसळधार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये आहे. जबरदस्त जोर वाढतोय, विजांचा गडगडाट देखील राहील. विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वडापेठ सर्वत्र जोरदार पाऊस. पुरंदर, लांजा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर जबरदस्त जोरदार पाऊस. माखजनकडे देखील मुसळधार पाऊस. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. जबरदस्त जोर वाढतोय. कोयना, पाटण मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड जोरदार पावसाची शक्यता आहे. दिवेघर, गोरेगाव या ठिकाणी देखील जबरदस्त जोर वाढत आहे. आणि रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर या ठिकाणी मुरुड, जंजिरा तसंच मुरबाड हा जो काही परिसर आहे, ताला, इंदापूर, जिते, लवासा जोरदार पावसाची शक्यता आहे. काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा तसंच सुधागड, शिरगाव, लवासा सर्वत्र जोरदार पाऊस. आंबेवानी, कोलवण मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये, म्हणजेच आज 21 ऑगस्ट आजपासून तर 25 ऑगस्टच्या दरम्यान जबरदस्त जोर वाढतोय या 5 दिवसांमध्ये. अलिबाग, चोंडी, पिजरी, पेन, शिरोली, खोपोली मुसळधार पावसाची शक्यता आहे. कुसर, कर्जत मध्यम स्वरूपाचा, पेठ, नेरळ मध्यम स्वरूपाचा, पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढतो आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसेच या ठिकाणी खिरचनवाडा, उमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण डोंबिवली, निंजेगाव तसंच भिवंडी, खडावली सर्वत्र जोरदार पाऊस. शहापूर, पिलवी, उंबरपाडा, वसई विरार, सफाले, गोदमल, वाडा, परळी हा जो सर्व परिसर आहे, पालघर, मानूर, बोईसर, वानगाव, कासापूर सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, नाशिककडे देखील जोर वाढत आहे. सापुतारा, वणी, नाशिक या ठिकाणी जोरदार पाऊस. त्र्यंबक, इगतपुरीकडे देखील जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता आहे. मध्यम स्वरूपाचा राहील पुढील 5 दिवसांमध्ये. सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. दोधांबे, वणी, कळवण, ओझर सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. मालेगाव, मनमाड मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता असून येवला या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. येवला, कुसमाडी, ममदापूर, भारम, पाटोदा, लासलगाव, देवगाव, मंजूर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. निमगाव, सिन्नर, वावी मध्यम स्वरूपाचा, माळसाखरी, निफाड, नागपूर, ओझर तसंच नाशिक, देवळाली, पांढुर्ली, डोबेर, तिरडे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी पुढील 5 दिवसांमध्ये बघायला मिळू शकतोय. तर राहुरी, गोढेगाव, भगूर, पाथर्डीच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढत आहे. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, खाडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला पुढील 5 दिवसांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं जुन्नरकडे मध्यम स्वरूपात राहील, मात्र मंचर, चाकण, पुणे जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आणि आसपासचा जो काही परिसर आहे पुणे, खडकी, सुसगाव, दायरी, सोनापूर, शिवापूर, सासवड, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले जोरदार पावसाची शक्यता आहे. केटवले, जेजुरी, मारगाव, शिरवाळ, खंडाळा, लोणंद, लाटे, नांदल, फलटण, आदराकी, बरड, बारामती सर्वत्र जोरदार पाऊस. साताराच्या या भागामध्ये जोर जास्तच आहे. मेधा, वसोट, पोट, सौराट, रश, शेंगावडे अतिमुसळधार पाऊस आणि मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कोरेगाव, रेहमतपूर, अणुदा, वडूज, कठाव, निधाल हा जो परिसर आहे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मोल, आद्राकी, नांदल, फलटण, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो या ठिकाणी जोर जास्त आहे सोलापूर जिल्ह्याकडे. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मुसळधार पाऊस. पंढरपूर, माहोळ, सोलापूर, अक्कलकोट आणि हा जो काही सर्व परिसर आहे मंगळवेढा या सर्व परिसरामध्ये जोरदार पाऊस शक्यता आहे. सांगलीकडे मध्यम स्वरूपात जास्त ठिकाण राहील. सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर, विटा, मायणी, रामपूर, पलूस, तासगाव मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. शिरळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, कुडाची, मकसुली, अथणी, किरंगी, जक्राती सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस शक्यता आहे. कोल्हापूरकडे जर बघितलं कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा हा जो सर्व परिसर आहे सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. इस्लामपूर, नरसिंहपूर, कोकरूड, मलकापूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, जोर जास्त वाढलेला आहे. कोकरूड, मलकापूर, परोळा या परिसरामध्ये जोर जरा जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो. राधानगरी आणि गगनबावडाच्या बऱ्याच परिसरामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो मराठवाड्यामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे देखील जोर वाढत आहे. सेंद्रपडी, सी, पिपरी, काचोड, पाचोड जोरदार पाऊस, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. बिडकीन, निंबेजळगाव, धाकेपाल, पैठण, दहिगावने, भक्तापूर धरण क्षेत्राकडे देखील जोरदार पाऊस. गंगापूर, वैजापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागाकडे बघितलं असता दौलताबाद, एलोर गुफाय, देवगड, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. फुलंब्री, विरामगाव, पिशोर सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी मध्यम स्वरूपात राहील. या ठिकाणी जोर वाढलेला आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव जोरदार पावसाची शक्यता आहे. पानवाडी, तानवाडी, अंबड, ईश्वरनगर, वडीगोद, रामसगाव, शेवता सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस आणि बीड जिल्ह्याकडे जोर जास्त आहे. गेवराई, उमापूर, मंगरुळ जोरदार पाऊस. माजलगावकडे जोर जास्त आहे. तसेच या ठिकाणी धारूर, केज हा जो काही परिसर आहे, वडवणी, तळगाव, शिरसाळ, कोकरमोज या ठिकाणी जोरदार पाऊस. आंबेजोगाईकडे देखील जोर वाढलेला आहे. धारूर, केज, येळंब, चौसाळा मुसळधार पाऊस. तर धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेडभूम, येडशीपेठ तसेच हा जो काही परिसर आहे खामगाव, बिलीम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र या ठिकाणी जोर वाढलेला आहे.
लातूरमध्ये पुढील 5 दिवसांमध्ये लातूर, औसा, निलंगा, सोनतपाल, उदगीर सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बाळापूरकडे जोर जास्त आहे. परळी, गंगाखेड, परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरीच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळा या ठिकाणी जर बघितलं, पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा जोरदार पाऊस. भोकर, पेठुंबरी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लोहा, बुजुक, कवठा, नरसी मध्यम स्वरूपाचा. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव आणि तामसा, डाकणे, मोरचुंदी या सर्व परिसरामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. हिंगोलीकडे जर बघितलं तर हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, विदर्भाकडे नागपूर जिल्ह्याकडे देखील जोर जास्त वाढत आहे. नागपूरमध्ये बघितलं पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दुर्ली जोरदार पावसाची शक्यता. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट देखील बघायला मिळू शकतोय. परशिवनी, वाघोली, कामपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. भंडारा जिल्ह्याकडे या ठिकाणी नागपूरपेक्षाही जोर जास्त वाढत आहे पुढील 5 दिवसांमध्ये. भंडारा जिल्ह्याच्या या परिसरामध्ये बघू शकता भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बारशा, सोली, कांधारी, तुमसर जोरदार पाऊस मध्यम स्वरूपाचा राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल या काही परिसरामध्ये. आणि गोंदियाकडे जर बघितलं, गोंदिया, लांजी हा जो परिसर आहे जोरदार पाऊस. वारासवनी, तिरोरा, साकोली, देवरी जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुरुमगाव, कापसीकडे देखील जोर वाढलेला आहे. शिंदेवाही, गडचिरोली, मुरुम, मुलचा, मोर्शी तसंच हा जो काही परिसर आहे मुलचेरा, एटापल्ली, भामरागड, आहेरी, रेपनपल्ली अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे जोर जास्तच बघायला मिळू शकतोय. चंद्रपूरकडे राजुरा, चंद्रपूर, भद्रावती मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस, विजांचा गडगडाट राहील. तसेच हा जो काही परिसर आहे या ठिकाणी लोहारा तसंच भाताडी, अगझरी या ठिकाणी जोर वाढलेला आहे. मोहर्ली, कोटवाडा या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस. भद्रावती, वरोरा तसंच हा जो चारगाव, बेके, चिमूर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळकडे बघितलं तर यवतमाळ जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पांढरकवडा, उमरी, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी, पतनबोरी, मोत्री, धनोरा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. रुई, जवई, आर्णी, देहानी, साखरी, दिग्रस मध्यम स्वरूपाचा. दारव्हा, खेडनेर, यवतमाळ, बाबुळगाव, फलेगाव, कलाम, जोधमा सर्वत्र. तर मित्रांनो, वर्धा जिल्ह्याकडे जर बघितलं, देवळी, कोल्हापूर या ठिकाणी जोरदार पाऊस. वर्धा, सेलू, तुळजापूर, बारबडी सर्वत्र मुसळधार पाऊस शक्यता. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे विजांचा कडकडाट जास्त बघायला मिळू शकतो या ठिकाणी. वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे बघितलं, लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव, रेल्वे, नांदगाव, मोझरी सर्वत्र जोर वाढलेला आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये जोर जास्त राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चिखलदरा या ठिकाणी जोर जास्तच बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो, या ठिकाणी अकोलाकडे जर बघितलं, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा मुसळधार पाऊस. पातूरकडे मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. वाशिम जिल्ह्याकडे जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा राहील. विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मरसोळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा सर्वत्र या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. रिठाड रिसोदकडे देखील मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस, मात्र विजांचा गडगडाट जास्त राहील. बुलढाणामध्ये लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा मध्यम स्वरूपाचा. मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. बुलढाणाच्या उत्तर भागाकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. आणि खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस. रावेर, जानोरी, पाली स्टेशन, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काठोरी, जालोद सर्वत्र मुसळधार पाऊस. धरणगाव, एरंडोल, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवडच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे. धुळे जिल्ह्याकडे मध्यम स्वरूपाचा धुळे, साक्री या ठिकाणी असून चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडाकडे जोर वाढलेला आहे. नंदुरबारकडे मुसळधार पाऊस शक्यता पुढील 5 दिवसांमध्ये, म्हणजेच आजपासून 21 ऑगस्टपासून तर 25 ऑगस्टच्या दरम्यान नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नावपूर, विसरवाडी या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील आपल्याला जास्त भागामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आणि विजांचा कडकडाट जास्त राहील. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.